विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे चिरंजीव धर्मराज दानवे यांचा शाही विवाह सोहळा नुकताच छत्रपती संभाजीनगरच्या डिव्हाइन सिटी परिसरात पार पडला. गेल्या अनेक दिवसांपासून या लग्न सोहळ्याची तयारी सुरू होती. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे यांचे पुत्र धर्मराज यांच्या विवाह समारंभात शुभाशीर्वाद देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री raosaheb danve, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, पालकमंत्री संदीपान भुमरे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, शिवसेना उबाठा नेते संजय राऊत आणि शिवसेनेची नेते मंडळी होती. यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकत्र येणार का याबाबत उत्सुकता होती. हे सर्व नेते मंडळी आशीर्वाद द्यायला आले खरे, पण यांच्या वाटा निराळ्याच राहिल्या. त्यामुळे राजकीय नाट्य मात्र टळलं. शुक्रवारी सायंकाळी साडेसहा वाजता अक्षता टाकण्याच्या वेळी स्वतः पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आदित्य ठाकरेंसोबत उपस्थित होते. यानंतर उपमुख्य देवेंद्र फडणवीस आणि रात्री नऊ दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आले. तब्बल ब्याऐंशी एकरात असलेल्या डिव्हाइन सिटी परिसरात दोन हजार स्क्वेअर फूटवर शाही राजवाडा स्टाईल मंच उभारण्यात आला होता. तर येणाऱ्या पाहुण्यांसाठी तीनशे पोलिसांच्या बंदोबस्तात विविध प्रवेशद्वार उभारण्यात आले होते. या सर्व परिसरात जंगी रोषणाईसह हजारो खुर्च्या आणि पाहुण्या मंडळींच्या जेवणाची व्यवस्था तसेच पार्किंगची सोय करण्यात आली होती. या निमित्तानं दोन्ही शिवसेनेतील कार्यकर्ते आणि नेते मंडळी देखील एकत्र पाहायला मिळाले. तर दुसरीकडे आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडणारे नेते मंडळीही महाराष्ट्राच्या संस्कृतीप्रमाणे एकत्र आले. मात्र ज्या मराठवाड्यातील बळीराजा दुष्काळाने हवालदिल झालाय, या मराठवाड्यात गेल्या वर्षभरात हजारांहून अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. दोनशे टँकरनी पाणी पुरवठा करण्याची ऐन हिवाळ्यातच वेळ आली आहे. याबद्दल मात्र सर्वांना विसर पडला की काय असं चित्र होतं. मराठवाड्यात शंभर टक्के दुष्काळ असून आठही जिल्ह्यातील अंतिम पैसेवारी पन्नास पैशांच्या आत आली आहे. मराठवाड्यातील आठ हजार चारशे शहाण्णव गावात एकूण सत्तेचाळीस पूर्णांक बेचाळीस एवढी सरासरी आणेवारी असल्याचं देखील स्पष्ट झालंय. गेल्या तीन वर्षांपासून अतिवृष्टीचा सामना करणाऱ्या मराठवाड्यात यंदा अपेक्षित पाऊस झाला नाही. विभागातील आठही जिल्ह्यात अशीच काही परिस्थिती पाहायला मिळतीये. अनेक गावात पिण्यासाठी पाणी नसल्यानं टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतोय. त्यामुळे मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती पाहायला मिळतीये. त्यामुळे मुख्यमंत्री यांच्याकडून करण्यात आलेल्या नुकसान भरपाईच्या घोषणेच्या व्यतिरिक्त विशेष दुष्काळी पॅकेज देखील जाहीर करण्याची मागणी शेतकरी करतायत. या सोहळ्याला आजी माजी मुख्यमंत्री आले, इतरही व्ही I P आले. एरवी राजकीय मंचावर एकमेकांवर चिखलफेक करणारे नेते कौटुंबिक सोहळ्यात एकत्र येणं चांगलंच.
पण जनता हाल अपेष्टा सहन करत असताना नेत्यांनी शाही विवाह सोहळे आयोजित करणं योग्य आहे का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे.